मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. लातूर शहरातून फूस लावून अपहरण करण्यात आलेल्या अल्पवयीन मुलीवर बार्शी येथे बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गरीब कुटुंबाचा विश्वास संपादन करून घरी राहायला आलेल्या एका महिलेने पीडितेचे अपहरण केले होते. अपहरणाच्या महिनाभराच्या काळात पुणे, मुरुड, बार्शी अशा अनेक ठिकाणी पीडितेला ठेवण्यात आले होते. बार्शी येथील लॉजवर मालकानेच पीडितेवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. पीडितेने आपली सुटका करून घेऊन पुण्याहून लातूर गाठले. त्यानंतर ही घटना समोर आली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंद करून घेत आरोपी लॉज मालकाला बार्शी येथून अटक केली आहे, तर अन्य दोघे जण फरार आहेत. पोलीस फरार आरोपींचा कसून शोध घेत आहे.